शासकीय कार्यालयात आता मराठीतच बोलायचं, नियम न पाळणाऱ्यांवर होणार कारवाई. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा बहाल केल्यानंतर आता राज्य सरकारनेही मोठे पाऊल उचललेलं आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन केंद्र सरकारने गेल्या अनेक दशकांपासूनची मराठी भाषिकांची मागणी पूर्ण केली. त्यानंतर आता राज्य सरकारने मराठीच्या सक्तीसाठी कठोर भूमिका घेतली आहे. राज्यातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठी बोलणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. राज्य सरकारने या संदर्भातील परिपत्रक जारी केले आहे. त्यामुळे आता सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठीतून बोलणे अनिवार्य असणार आहे. तसेच मराठीत न बोलणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांविरोधात वरिष्ठांकडे तक्रार करता येणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषा धोरणाच्या मसुद्यासह मंत्रिमंडळाने गेल्या वर्षी झालेल्या बैठकीमध्ये मान्यता दिली होती. त्यानुसार मराठी भाषा विभागाने राज्याचे मराठी भाषेचे धोरण जाहीर केले होते. या धोरणानुसार मराठी भाषेचे जतन, संवर्धन, प्रचार प्रसार आणि विकास होण्याच्या अनुषंगाने केवळ शिक्षणाचेच नव्हे तर सर्व लोकव्यवहाराचे होता होईल तेवढे मराठीकरण होणे आवश्यक आहे. त्यासाठी संवाद, संपर्क आणि सर्व स्तरावरील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणे आवश्यक असल्याचे म्हटले होते. त्यानंतर आता शासनाच्या मराठी कारभारात मराठी भाषेचा वापर हा प्रामुख्याने झाला पाहिजे, यासाठी सरकारने आग्रही भूमिका घेतली आहे. मराठी भाषा धोरणातील शिफारसींच्या अंमलबजावणीसाठी सरकारने एक परिपत्रक काढलं आहे. त्यानुसार शासनाचे अधिकारी आणि कर्मचारी मराठीत न बोलल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. जे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी मराठी भाषेतून संवाद साधणार नाहीत त्यांच्यावर थेट शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. यासोबत मराठी भाषेचा वापर आणि मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयांमध्ये दर्शनी भागात फलक लावणेही अनिवार्य असणार आहे. यासोबत महाराष्ट्र राज्यात शासकीय खरेदी आणि शासकीय अनुदानातून खरेदी केल्या जाणाऱ्या संगणक फळफलकांवरती छापील अक्षर कळमुद्रा रोमन लिपी बरोबरच मराठी देवनागरी लिपीत छापलेल्या किंवा कोरलेल्या किंवा उमटलेल्या असणे अनिवार्य असणार आहे, असे या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. मराठी भाषेमधून संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याबाबत विभाग प्रमुखांकडे तक्रार करता येणार आहे. वरिष्ठांना पडताळणी करून तपासणीअंती संबंधित शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.